मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
दक्षिणमुखी साईनाथ मंदिर समितीच्या वतीने गुढीपाडवा यात्रा उत्सव कमिटीचा सत्कार. सातपूर कॉलनीतील साई भक्तांच्या मनावर अधिराज्य गाजविणाऱ्या दक्षिणमुखी साईनाथ मंदिर समितीच्या वतीने दोन हजार पंचवीस गुढीपाडवा कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. सातपूर येथील गुढीपाडवा यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष प्रकाशदादा निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी भंदुरे, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, व्यवस्थापक सुनील मौले तसेच श्री गणेशाचे मानकरी कैलास निगळ यांचा समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्काराचे आयोजन दक्षिणमुखी हनुमान मंदिर समितीचे भूषण निकम, प्रशांत पाटील, सचिन देवरे, विशाल चौधरी, ओमकार जावरे, आप्पा पुजारी, संदीप सोनवणे, भूषण निकम, के एम पाटील, प्रल्हाद झांबरे नाना, शरद निकम, प्रमोद आहिरे, आशिष सोनवणे यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने या सत्कार समारंभाप्रसंगी उपस्थित होते.
यंदाच्या दोन हजार पंचवीसचे गणेशाचे जे मानकरी आपण पाहणार आहोत बारा बैलगाड्यांचे, खऱ्या अर्थाने तिथे तुम्हाला त्यांना बघायला भेटणार नाहीत, तर आज आपल्या मंदिरात आले, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तसेच समिती.
ठिकाणी सर्व माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना माझा नमस्कार. समस्त सातपूर कृषीतील हा यात्रा उत्सव असतो गुढीपाडवा. चैत्र पौर्णिमेला नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष साजरं होत असतं आणि याच्यामध्ये सर्वात जे आपण नवीन वर्ष साजरं करतो या सर्वात जास्त शेतकरी असतात का तीस मार्च गुढीपाडवा तिथून नवीन वर्ष चालू होतं आपलं मराठी. आणि हा उत्सव बघण्यासाठी आमच्या सर्व माता भगिनी आणि भवानीच्या गाड्या आम्ही या ठिकाणी सातपूरला ओढल्या जातात. भवानी माताच्या बारा गाड्या ओढल्या जातात. पूर्वी आम्ही हे फार जोरात उत्सव व्हायचा. सर्व सातपूर पंचक्रोशीतील सर्व जाती धर्माचे भाविक या ठिकाणी येतात. तसेच मी आपल्या सर्वांना विनंती आहे का आपण सर्वांनी ह्या आमच्या भवानी मातेच्या बारा गाड्यांचा लाभ घ्यावा. हे निश्चितपणे आपल्याला हे दोन हजार पंचवीस हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जाईल अशी मी आई भवानी चरणी प्रार्थना करतो. आणि आपण ह्या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, सर्व साई भक्त, सर्व साई मंडळाचे, साईबाबा ट्रस्टचे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आम्ही सातपूर ग्रामस्थांच्या वतीने, यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
सातपूर यात्रा उत्सव कमिटीच्या निमित्ताने आम्हाला इथं येण्याचा जो योग आला, या साई भक्त मंडळाने जो आम्हाला मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. तसंच अठ्ठावीस तारखेला कार्यक्रमाची जी सुरुवात होते, अठ्ठावीस तारखेला छत्रपती मंडईसमोर सातपूर या ठिकाणी छावा पिक्चराचं आयोजन केलेलं आहे यात्रा कमिटीच्या उत्सवाच्या निमित्ताने. तसेच एकोणतीस तारखेला शाहीर यांचे पवाड्याचं जे संभाजी महाराजांवर शौर्यगाथा जे सांगतील त्यांचं एक आम्ही पवाड्याचा त्याचा कार्यक्रम ठेवला आहे, तो एकोणतीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता आहे. तसंच तीस तारखेला बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आहे. एकतीस तारखेला कुस्त्यांची दंगल आहे. या कुठल्या ना कुठल्या एकतरी कार्यक्रमाला सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी सर्व यात्रा कमिटीच्या वतीने मी विनंती करतो. पुन्हा अशी एकदा यात्रा कमिटीच्या वतीने सर्व मंडळाचे, सर्व भाविकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भवानी.
व मित्रमंडळ, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपण या ठिकाणी आम्हाला ग्राम ग्रामस्थांना या ठिकाणी बोलवलं आणि यात्रा कमिटीचा जो सत्कार ठेवला त्याबद्दल मी सर्वांचे बघता पुन्हा एकदा आभार मानतो. या ठिकाणी आमचा भवानी मातेचा जी यात्रा उत्सव असतो तो यात्रा उत्सव अखंड काळापासून चालू चालू आहे. गेल्या एकशे तीस वर्षापासून हा यात्रा उत्सव चालू असतो. या यात्रा उत्सवामध्ये नाशिक जिल्ह्यातनं लोक सामील होतात. या यात्रा उत्सवामध्ये आमच्याकडं विशेष म्हणजे असं असतं का या यात्रा उत्सवामध्ये गुढीपाडवा, भवानी मातेची यात्रा, त्यात श्री गणेश आमचा जे वेशभूषा करून तयार असतो तो वेश गणेश म्हणजे अर्ध नारी नटेश्वर, ते एक गणपतीचं स्वरूप असतं. आता त्यातलं आम्हाला बरंच काही गोष्टी सांगता नाही, पण आमचे जे पूर्वज आहे ते भरपूर मला काही गोष्टी सांगू शकता. तर यावर्षी त्या गणेशाचं मानकरी आमचे कैलास भाऊ निगळ यांची सर्वांमध्ये निवड झालेली आहे. तसेच यावर्षी अध्यक्ष, यात्रा कमिटीचे अध्यक्ष आमचे प्रकाश निगळ यांची निवड झालेली आहे. तसेच यावर्षी आमचे कार्याध्यक्ष आमचे शिवाजीनाना बोंद्रे यांची पण निवड झाली आहे. तसेच आमचे दुसरे कार्याध्यक्ष ताराज भाऊ यांची पण निवड झालेली आहे. तसेच आमचे उपाध्यक्ष म्हणून श्री कृष्णा घाटोळ म्हणून त्यांची निवड झालेली आहे. तसेच उपाध्यक्ष म्हणून माझी स्वतःची सुनील मोरे यांची निवड झालेली आहे उपाध्यक्ष म्हणून. तसेच खजिनदारपदी आमचे मंगेश भाऊ निगळ यांची निवड झालेली आहे. हा यात्रा उत्सव जरी गावकरी साजरा करत असतात, पण या यात्रा उत्सवामध्ये समस्त पंचक्रोशीतील लोक सहभागी असतात. समस्त नाशिक जिल्ह्यातील लोक या यात्रेत सहभागी असतात. आपण सर्व माता भगिनी या यात्रा उत्सवात सहभागी असतात, आम्ही सर्व बघतोच. तर पण आम्हाला सर्वांना आपल्याला एक आवर्जून विनंती अशी आहे का यावर्षी यात्रा कमिटीच्या वतीनं एक एक्स्ट्रा कार्यक्रम ठेवले आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आता जो चित्रपट आलाय तो चित्रपट आपल्या सातपूर गावामध्ये भाजी मार्केटला इथं आम्ही उद्या दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजेला तो पिक्चर आम्ही ठेवला आहे. तरी सर्व साई भक्तांना विनंती आहे का तो पिक्चर बघण्याकरता आपण सर्व महिलांनी पुरुषांनी आपल्या फॅमिलीचं यायचं आहे. तसेच एकोणतीस तारखेला आपल्या संभाजी महाराजांची शौर्यगाथा हा कार्यक्रम आपण ग्रामस्थांनी ठेवला आहे, यात्रा कमिटीने ठेवला आहे. त्या कार्यक्रमासाठी पण सर्व मंडळांनी यायचं तिथे यायचं आहे. तसेच तीस तारखेला आपली जी बारा गाड्या बारा गाड्या जी परंपरा असते ती आपल्या पावणे सात सात दरम्यान आपण ज्या गाड्या ओढतो, तरी सर्व मंडळाला विनंती आपण त्या ठिकाणी गाड्यावर बघण्यासाठी यायचं आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व सोय केलेली आहे. कुठल्याही महिलेला किंवा कुठल्याही पुरुषाला त्रास होणार नाही अशी बॅरिकेडिंग करून ठेवली आहे प्रत्येकाला.
परिसरात गेली एकशे तीस वर्षापासूनची अखंड परंपरा चालत असलेली म्हणजे आपल्या सातपूर ग्रामदेवतेचे म्हणजे भवानी मातेची यात्रा आणि विशेष म्हणजे बारा बैलगाडी ओढण्याचा जो पहिलेपासून आपला सोहळा येथे संपन्न होत असतो, तसं यावर्षी दोन हजार पंचवीसची संपूर्ण समिती आणि लहानपणापासून आपण बघत असलेलो की या बारा बैलगाड्या ओढतात कोण, असे मानकरी कोण, तसे ह्या दोन हजार पंचवीसचे मानकरी तसे आमचे कैलास भाऊ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे आपण एक पाच मिनिटं आपल्या सर्वांचे मी घेतो आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या साई मंदिराला आज या ग्रामदैवतेच्या यात्रेचे जे मानकरी आहेत सर्व यांची उपस्थिती राहिली. मी त्यांना सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.